रितेश, बैल पाण्यावरती घ्यायचं ना नदीवर?
होय.
शांतपणे उभा राहिलाय. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या Kokanchi lekar या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता शेतीला सर्वत्र सुरुवात झालेली आहे आणि आता पेरणीलाही सुरुवात झालेली आहे. तर आता आम्ही चाललो आहे भात पेरायला. तर हे काकांचे बैल आहे तिकडे, इकडे आहे सुंदर आणि त्या पतंग. तर आता आम्ही सर्वजण चाललो आहे मळ्यावरती भात पेरायला. तर जाऊयात, तर बघूयात. पहिला आधी आता इकडे रशा लावतात यांना. हाय पतंग. तर इकडे आता याची रशी बांधून झालेली आहे पतंगची. आता इकडे सुंदर आहे. आता खूप दिवसाने बाहेर काढतात त्यांना शेतीच्या कामासाठी. तर आता वाड्यातून बाहेर येत आहेत बैल. हा पतंग, हा सुंदर. तर आता आम्ही सर्वजण चाललो आहे शेतावरती. हा पतंग जबरदस्त पळणारा बैल आहे आणि हा सुंदर. हे मागे काका आहेत. पतंग, हा सुंदर. तर मित्रांनो, आता सर्वत्र शेतीची कामं सुरू झालेली आहेत. तर आम्हीही चाललो आहे आता भात पेरायला. रितेश, बैल पाण्यावरती घ्यायचे ना नदीवर?
होय.
ही काकांची मुलगी आहे, हिलाही बैलांची खूप आवड आहे. सानिका.
हाय.
ते मागे काका आहेत. चला तर जाऊया आता नदीवरती, पाण्यावरती घेऊन जायचं आहे. दे. तर आता आम्ही आलोय बैलांना पाण्यावरती घेऊन. तर आता ते पाण्यावरती जातोय.
पाणी उडव जरा अंगावर.
पुढे घे, पुढे घे जरा. जरा पाणी उडा अंगावरती.
थांब, पाणी पितो.
थांब, पाणी पिऊन घेऊ देत.
बरोबर अंगावर तिकडे पाणी.
ए सुंदर लगे पुढे.
तर मित्रांनो, हा पतंग आहे, जबरदस्त असा चिखली नांगरणी स्पर्धेत हा पळतो बैल. आणि हा सुंदर. हो, उडवा आता पाणी अंगावरती. तर आता थोडे बैलांना थंड करतात पाण्याने. तसं हा शांतपणे उभा राहिला आहे. हा इकडे रितेश आहे, बैलाच्या अंगावरती पाणी उडवतोय.
उभा राहा, थांब.
इकडे सानिक आहे, काकांची मुलगी. बैलांची खूप आवड तिला. बैलांना काय घाबरत नाही, काय नाही.
कोण दाखवतो तिकडनं उडवतो, दाखवतो तिकडनं. ए, खाली बघ, खाली बघ.
तर आता पुढे चाललोय शेतावरती. तर हा सुंदर आहे. तर आता चाललोय शेतावरती.
पायावर कशाला?
आता जोत बांधायचा आहे, तर बघूयात पुढे जाऊन. तर मित्रांनो, हे दोन काकांचे बैल आहेत, हा पतंग आणि हा सुंदर. आता इथे भात पेरणी करायची आहे. तर काकांनी नांगर आणला नाही, तर चला बांधून घेऊया. हा कुठच्या बाजूला तिथे?
तिकडनं आण फिरवून त्याला परत. थांब थांब थांब.
हो हो, येते, येते. हो. तर आता काका जोत बांधतायत.
बरं कळालं बाप्पा.
तर मित्रांनो, कोकणात सर्वत्रच शेतीला आता सुरुवात झालेली आहे आणि आता पेरणी चालू आहे. तर आमच्या इकडे आता पेरणी चालू आहे. तर आता हे जोत बांधलेलं आहे, आता नांगरून घेणार आणि त्याच्यानंतर पेरणी करणार. तर बघूयात, आता जोत बांधून झालेलं आहे. तर अतिशय साधे बैल ते, पण पळायला लागले की नुसते आग आहेत. एक नंबर पळणारे बैल आहे ते. तर इकडे आता काकाने जोत धरलेला आहे, आता ते मळा नांगरतायत.
तर इकडे बघू शकता, हा रितेश आहे आणि सानिका मळ्यांचे कोपरे खात आहेत. अतिशय मेहनती आहेत आणि आनंदाने कसे कोपरे खात आहेत बघा. तर आता मळी पूर्ण होते नांगरून. ही पूर्ण नांगरून झाल्याच्या नंतर मग भात पेरणार ह्याच्यामध्ये. तर मित्रांनो, आता इकडे मळी पूर्ण आता नांगरून तयार होते. तर मित्रांनो, इकडे पाहू शकता, पूर्णपणे आता मळी नांगरून झालेली आहे. आता मळी नांगरून झाल्याच्या नंतर आता भात पेरणीला सुरुवात आहे. आता तिकडे काका भात पेरतायत. आता पूर्ण इकडे भात पेरून घेणार आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये दातका घालून ते पूर्ण मळीची लेवल करणार. तर बघूयात आपण. इकडे बघू शकता, इकडे इकडे आता भात पेरतायत. तर हे भात पेरून झाल्याच्या नंतर मग याच्यामध्ये दातका घालणार, कारण काही मोठी मोठी जी मातीची ढेपं आले आहेत ती बारीक होण्यासाठी हे भात पेरून झाल्याच्या नंतर वरती त्याच्यावरती दातका फिरवणार. तर मित्रांनो, भात आता सर्वत्र मळीमध्ये पेरून झालेला आहे. ही मोठी मोठी मातीची ढेपं आहेत, ती आता दातक्याच्या साहाय्याने आपण बारीक करणार आहोत. तर बघूयात. तर तिकडून आता काकी येते, खूप उशिराने आले. आता पूर्ण भात पेरून झाल्याच्या नंतर आलेले आहे. ए, उशीर का तुला, उशीर का? हां, बैलांचं शेण टाकून आलेले आहे, त्याच्यामुळे उशीर झालेला आहे तिला. तरी पण आता आले ती लवकर टायमावरती. इकडे सानिका आहे, दातका घेऊन येते. आता दातका आपण मळीमध्ये इथे फिरवणार आहोत, कारण काही मोठी मोठी मातीची ढेपं आले आहेत, ती बारीक करण्यासाठी तो दातका घालायचा असतो. इथे रितेश आहे बैलांना पकडून आणि हे आपले बैल पतंग आणि सुंदर, एक जबरदस्त अशी जोडी.
सुंदर. तर आता दातक्यावरती बैल घालायचे आहेत. हा बघा,
बरा हो बरा.
असा दातका लावायचा असतो आणि त्या मळीमध्ये आता फिरवणार. मग त्या साहाय्याने ती मातीची जी अशी मोठी ढेपं आलेली आहेत,
हात धुतला काय ती सारखी झाली.
हां, मोठी जी ढेपं आलेली आहेत ती बारीक होणार.
फिर ना.
तर मित्रांनो, आता बघा इकडे दातका घातलेला आहे मळीमध्ये आणि दातका घातल्याने जी मळीमध्ये मोठी ढेपं येतात मातीची ती बारीक होतात. आपण इकडे पाहू शकतो जी मोठी मोठी ढेपं आले आहेत ती या दातक्याच्या साहाय्याने बारीक होतात आणि त्याच्यामध्ये जे भात पेरलेलं आहे ते दडलं जातं आणि व्यवस्थितरित्या ते त्याचे रोपं वरती येतात.
नाही तिकडे गाणं थांबलेलं तुम्ही सामान
तर मित्रांनो, पाहू शकता इकडे दातक्याच्या साहाय्याने ही जी मातीची ढेपं आली आहेत ती बारीक कशी होतात ती. मित्रांनो, इकडे पाहू शकता आता पूर्णपणे दातक्याच्या साहाय्याने मळीची आता लेवल पूर्णपणे झालेली आहे आणि जे कुठे कुठे जर ढेपं मातीचे राहिलेत तरी काकी इकडे करते कुदळच्या साहाय्याने, इकडे पाहू शकता. तर आता दुसऱ्या मळीत गेलेत. आता जी मातीचे ढेपं मोठे मोठे आहेत ते दातक्याच्या साहाय्याने बारीक करतायत. या दे, या दे.
कोपरा नाही खणलेली आहे. हो काय खाताय त्या?
तर मित्रांनो, आता पूर्णपणे तुम्ही पाहू शकता मळीचे लेवल झालेले आहे. आता ही जी मोठी मोठी ढेपं होतं ती आम्ही आता या दातकेच्या साहाय्याने बारीक केलेले आहेत आणि आता भात पण पेरून व्यवस्थितपणे झालेला आहे, तर पाहू शकता. तर मित्रांनो, असा एक व्हिडिओ बनवला आपला कोकणातला. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.